जम्मू काश्मीरच्या पहलगाम इथं पर्यटकांवर दहशतवाद्यांनी केलेल्या हल्ल्याबाबत निवृत्त ब्रिगेडिअर हेमंत महाजन यांनी प्रतिक्रिया दिली आहे. दहशतवादाचा नायनाट करण्यासाठी भारतीय सैन्य सज्ज आहे, असंही ब्रिगेडिअर हेमंत महाजन यांनी म्हटलं आहे.
जे दहशतवादी चार पाच होते त्यांना मारण्याचं काम भारतीय सैन्य करेल. कुठलाही दहशतवादी जो भारतामध्ये येतो, काश्मीरमध्ये येतो, त्याचं आयुष्य पाच किंवा सहा महिन्याहून जास्त नसतं, तो मारला जाईल, याच्यात काही प्रश्नच नाही आहे, तर ते होईल. परंतु याच्या मागे कोण आहे तर पाकिस्तानी सैन्य आहे, पाकिस्तानची गुप्तहेर संस्था I S I आहे. तर त्याच्यामुळे आपल्याला पाकिस्तानला धडा शिकवावाच लागेल आणि हा धडा शिकवण्यामध्ये आपलं सर्वात मोठं टार्गेट हे पाकिस्तानची गुप्तहेर संस्था I S I आणि पाकिस्तानी सैन्य असायला पाहिजे. पाकिस्तानी सैन्य किंवा पाकिस्तानच्या विरोधात आपल्याला अनेक गोष्टी वापरता येतील. की डिप्लोमॅटिक ऑप्शन्स आहेत, मग इंटरनॅशनल लेवलला ऑप्शन्स आहेत, सिक्युरिटी काउन्सिलच्या लेवलला ऑप्शन्स आहेत, आर्थिक ऑप्शन्स आहेत, व्यापार बंद करता येईल, सिंध जी जी इंडस वॉटर ट्रिटी आहे ती बंद करता येईल.
पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आज आपल्या